मित्रांनो, केंद्रीय रस्ते व परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांना पुन्हा त्याच खात्याची जबाबदारी आली आहे आणि त्यांनी आता याचा रोडमॅप तयार केला आहे आणि तब्बल 30,000 किलोमीटरची यामध्ये रस्ते आता भविष्यात बनणार आहेत. कारण नरेंद्र मोदी सरकारने आपल्या 2 टर्ममध्ये रिपोर्ट कार्डमध्ये महामार्ग आणि एक्सप्रेस वेसाठी एकंदरीत जो बजेट तयार केला आणि त्याला यशस्वी करण्याचं काम ज्या पद्धतीनं नितीनजी गडकरी यांनी केलं आहे, तर आता यामध्ये देखील पुन्हा एकदा 30,000 किलोमीटरचे रस्ते बनवण्याचा रोडमॅप तयार झालेला आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासह अनेक राज्यामध्ये पायाभूत सुविधाही वेगाने तयार करण्यात आल्या आहे. आता तिसऱ्या टर्ममध्ये सरकारला इन्फ्रा क्षेत्रावर लक्ष केंद्रित करायचे आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने 22 लाख कोटी रुपयाच्या गुंतवणुकीसाठी मंत्रिमंडळाकडे मंजुरी मागितली आहे. मंत्रालयाचे म्हणणे आहे की 2031-32पर्यंत देशामध्ये 30,600 किलोमीटर महामार्ग बांधले जातील. हा आराखडा अर्थ मंत्रालयाला सादर करण्यात आला असून सर्व महत्त्वाच्या मंत्रालयाशी शेअर करण्यात आला आहे आणि या योजनेनुसार देशभरात 18,000 किलोमीटरचे द्रुतगती मार्ग आणि उर्वरित हाय स्पीड कॉरिडॉर निर्माण होणार आहेत आणि याशिवाय शहराभोवती 4,000 किलोमीटरचे महामार्ग जाममुक्त करण्याची योजना आहे. सीमावर्ती भागात रस्ते बांधण्याचीही योजना आहे, जे धोरणात्मक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. मंत्रालयाच्या योजनेनुसार यातील 25% रक्कम खाजगी क्षेत्रातून येणार आहे. रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार हा आराखडा 2 टप्प्यात तयार करण्यात आला आहे. पहिल्या फेरीअंतर्गत 2028-29पर्यंत सर्व निविदा जारी केल्या जातील आणि 2031पर्यंत त्यावरील काम पूर्ण केले जाईल. या प्रकल्पामध्ये 22 लाख कोटी रुपये भांडवल वापरले जाणार आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार मंत्रालयाने बजेटमध्ये दरवर्षी 10% वाढ करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून प्रकल्प पूर्ण करता येतील. सरकारने अंतरिम बजेटमध्ये महामार्ग मंत्रालयाला 2.78 लाख कोटी रुपयाची तरतूद केली होती. गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत हे प्रमाण 2.7% अधिक आहे आणि यानुसार रस्ते वाहतूक मंत्रालयाने दुसऱ्या टप्प्यासाठी तयार केलेल्या आराखड्याअंतर्गत 28,400 किलोमीटरचे महामार्ग बांधले जाणार आहेत. या आराखड्याअंतर्गत संपूर्ण कृती आराखडा आणि निविदांचे काम 2033-34पर्यंत पूर्ण करण्यात येणार असून यावरील काम 2036-37पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे.